नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीपूर्वी मनोज जरांगे पाटील चांगलेच आक्रमक झाले आहेत. विधानसभेच्या मैदानात उतरण्याची भाषा करणाऱ्या जरांगेंनी आता आणखी एक नवा निर्धार केलाय. परळीतून धनंजय मुंडे आणि जामनेरमधून गिरीश महाजनचा पराभव करणार असल्याचं त्यांनी जाहीर केलंय. लोकसभा निवडणुकीत जरांगे फॅक्टरमुळे महायुतीला मोठा फटका बसला. त्यानंतर जरांगेंनी कुणबीला कुणाला पाडायचं आणि कुणाला पाठिंबा द्यायचा या संदर्भात एकोणतीस ऑगस्टला निर्णय जाहीर करणार असल्याचं म्हटलं आहे. त्यामुळेच जरांगेंनी त्यांच्या निशाण्यावर असलेल्या काही मतदारसंघामधल्या मराठा आमदारांचा हिशोब मांडायला सुरुवात केली आहे. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघात एक लाख ऐंशी हजार मराठा मत, जामनेर मतदारसंघात एक लाख छत्तीस हजार मराठा मत, येवला मतदारसंघात एक लाख सेहेचाळीस हजार मराठा मत, परळी मतदारसंघात एक लाख चौदा हजार मराठा मत असल्याचं मनोज जरांगेंनी म्हटलं होतं. लोकसभेत तेवीस उमेदवारांना पाडल्याचा दावा करत आता या आकडेवारीच्या जोरावरच मनोज जरांगे यांनी मुंडे आणि महाजनसह राज्यातल्या एकशे तेरा आमदारांना पाडण्याचा इशारा दिलाय. जरांगेंनी आता एकशे तेरा आमदारांना पाडण्याचा इशारा दिल्यामुळे सर्वच पक्षामधल्या आमदारांचं धांद दालन, कारण जरांगेंच्या हिटलिस्टवरील भुजबळ, महाजन, मुंडे हे सर्वश्रुत असले तरी इतर एकशे दहा आमदार कोण याचीच आता राज्यभर चर्चा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.